चला तर मंडळी, श्रावण महिना चालू आहे आणि बरेच जण उपवास करतात. आज आपण Suvarna's Kitchenमध्ये मस्त असा खुसखुशीत आणि खमंग साबुदाणा पराठा आणि त्यासोबतचं शेंगदाण्याचं झिरकं किंवा आमटी म्हणू शकता तुम्ही. उपवासाचा हा मेनू अगदी सोप्या पद्धतीने आणि सर्व काही बारीक सारीक टिप्स तुम्हाला शेअर केलेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते, तुम्ही याला थालीपीठ पण म्हणू शकता. तर यासोबत दही किंवा नुसताही खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी शेगडीवरती एक जाड बुडाची स्टीलची किंवा लोखंडी कढई घ्या. सर्वात आधी कढई गरम करून घेतल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे किंवा मिडियम ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 200 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. तुम्ही एखादी वाटीच्या मापाने घेतला तरीही चालेल. साबुदाणा आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे तो चिटकू नये खाली किंवा जळू नये. जवळपास 7 ते 8 मिनिटं साबुदाणा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यात काढायचा आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा. कोमट असतानाच आपल्याला त्याची पावडर करायची आहे. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक आपल्याला याची पावडर करायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम स्मूथ पावडर मी इथे करून घेतली आहे. तरीही आपल्याला एखाद्या चाळणीने ही पावडर पूर्णपणे चाळून घ्यायची आहे. कधी कधी साबुदाण्याचे जाडसर कण पण यामध्ये असू शकता, त्यामुळे पराठा मग लाटायला किंवा करायला व्यवस्थित जमणार नाही. तर इथे मी चाळणीच्या साहाय्याने सर्व काही पीठ आहे ना साबुदाण्याचं चाळून घेतलं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 3 मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घालायचे. तर अंदाजे 200 ग्रॅमच बटाटे असतील हे. जितका आपण साबुदाणा घेतला ना तितकाच बटाटाही घ्यायचा. सुरुवातीला मी एकच बटाटा घेतला होता. त्यानंतर एक वाटण करायचं आहे आपल्याला. इथे अर्धा इंच आलं आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर याचं आपल्याला थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आणि 1 चमचा वाटण मी यामध्ये टाकलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता वाटण. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, त्यामुळे पराठा खायला ना खूप छान टेस्टी होतो आणि रबरसारखा होत नाही. चवीनुसार मीठ टाकलं आहे 1 चमचा आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना आपल्याला अंदाज येतो की यामध्ये बटाट्याची कमतरता आहे की पाण्याची. तर मी अजून 2 बटाटे किसून घेते, कारण मी पहिल्यांदा फक्त एकच बटाटा टाकला होता. पुन्हा मी 2 बटाटे यामध्ये टाकले, म्हणजे आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाटा सारख्या प्रमाणामध्ये टाकल्यामुळे आपला साबुदाणा पराठा आहे ना एकदम असा रबरसारखा होणार नाही, खायला छान खुसखुशीत लागेल. तर आता हे सर्व काही मिश्रण आहे ना एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा गोळा करत असताना आपल्याला जर जास्त घट्टसर वाटला तर यामध्ये अर्धा कप किंवा अर्धा ग्लास कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ सैल करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. जशी आपण चपातीची कणिक भिजवतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला 10 मिनिटांसाठी पीठ आहे ना झाकून ठेवायचं आहे. 10-15 मिनिटांनंतर आता पुन्हा आपल्याला हा गोळा आहे ना छान पोळपाटवरती किंवा चॉपिंग बोर्डवरती मळून घ्यायचा आहे. तर तुपाचा हात लावायचा.
इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे चॉपिंग बोर्डला आणि त्यावरतीच चांगलं पीठ आहे ना मळून घेते. पीठ छान असं मळून घेतल्यामुळे ना अजून ते सॉफ्ट होतं. पीठ छान मळल्यानंतर याचा एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्या म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि चपातीप्रमाणे ना याचा असा छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. तर एकदम सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. तर अशा प्रकारे हुंडा बनवून घ्यायचा आणि आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना हलक्या हाताने लाटायचा. इथे मी सुकं पीठ ठेवलेलं नाही आहे साबुदाण्याचं, पण तुम्ही थोडंसं जर सुकं पीठ ठेवलं तर तुम्ही तेही लावून याला आहे ना लाटू शकता. माझ्या लक्षात राहिलं नाही त्यामुळे मी ठेवलं नाही, पण आपण थोडंसं तूप जरी लावलं ना पोळपाटला आणि लाटण्याला तरी पण गोळा छान असा मस्त लाटता येतो. तर हे बघा, खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळ पण करायचं नाही. अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर एखादं स्टीलचं झाकण घ्या डब्याचं. तर अशा प्रकारे आपल्याला झाकणाने ना याला कट द्यायचा आहे, कारण बाजूच्या ज्या चिरा असतात ना त्या निघून जातात पिठाच्या आणि छान असा गोलाकार आकारामध्ये आपला हा पराठा थालीपीठ तयार होतं. तर हे बघा, हलकंसं थोडंसं पुन्हा याला मी ना लाटून घेते, म्हणजे मला थोडासा जाड वाटला म्हणून. तर खूप जास्त जाड पण पराठे खायला चांगले लागत नाही, तर मी थोडासा पातळ करून घेतला. अशा प्रकारे जशी आपण पुरी करतो त्या प्रकारे ठेवायचा आहे. आणि पॅनवरती किंवा तव्यावरती तुम्ही हा पराठा तुपामध्ये ना छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. साजूक तुपाचाच वापर करा या पराठ्यांना, खूप छान लागतो. आणि थोडंसं तूप मी वरतून पण लावलं. दोन्ही साईडने आपल्याला पराठा आहे ना मस्त शेकून घ्यायचा आहे. पण पराठा शेकत असताना गॅसची फ्लेम आहे ना हाय किंवा मीडियम ठेवा, मंद गॅसवरती पराठा भाजू नका, नाहीतर तो वातड होईल. तर सर्व काही बारीक सारीक टिप्स मी तुम्हाला आज रेसिपी शेअर केलेली आहे. साबुदाणा पराठा नक्की करून बघा. आता आपल्याला यासोबतचं जे झिरकं बनवायचं आहे शेंगदाण्याचं, त्याचं वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. यामध्ये तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. तर अशा प्रकारे पाणी टाकून मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. शेगडीवरती कढईमध्ये साजूक तूप टाकायचे आहे 2 चमचे. तुम्ही जर उपवासाला जिरं किंवा कोथिंबीर खात असाल तर फोडणीला टाकू शकता. आता हे वाटण टाकायचं आहे. 2-3 मिनिटं आपल्याला तुपामध्ये वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं तर छानच आहे. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलं मी आणि पुन्हा पाणी टाकलं. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त थिक नाही बनवायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार साखर, मीठ टाकून 2-3 चमचे दही टाकायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटं याला उकळू द्यायचं आहे. आणि मस्त गरमागरम झिरक्यासोबत आहे ना हे पराठे खायचे. खूप छान झालेले होते. आणि एक मी तुम्हाला दाखवते पण तोडून. तर हे बघा, मस्त असा खुसखुशीत आणि खमंग झालेला आहे साबुदाणा पराठा. तर तुम्ही नुसताही खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन रेसिपीसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.